पाच सहा दिवस झाले मी यूट्यूबवर एकही व्हिडिओ टाकला नाही, कारण वीस तारखेला करंजविरेची यात्रा होती आणि एकोणीस तारखेला मला न्यायला आत्याचा मुलगा आणि त्याची बायको आलेली. तर जाता जाता ते दोघे म्हणाले आपण कुंडेश्वरला जाऊया. आणि करंजविरेला गेल्यावर ह्यांचा एक मुलगा, माझा एक मुलगा, बहिणीच्या तीन मुली आणि दोन भावाची तीन पोरं, अशी आठ पोरं आणि दोन वहिन्यांना घेऊन आम्ही कुंडेश्वरला निघालो. जाताना संध्याकाळ झालेली, त्यामुळे अंधार पडत चाललेला. कुंडेश्वरला पोहोचेपर्यंत सगळीकडे अंधार पडलेला. प्रत्येकाने ज्याची त्याची पोरं घेतलेली आणि फायनली आम्ही कुंडेश्वरला पोहोचलो. तिथे गेल्यावर सगळ्यांचे फोटो काढायची सुरुवात झाली. खेड तालुक्याचे लोकप्रतिनिधी माननीय श्री शरद बूट्टे पाटील ते सुद्धा तिथे आलेले. मग त्यांच्यासोबत आम्ही मंदिरामध्ये तिथे बसलो आणि फोटो वगैरे काढले. खेड तालुक्यात पाईटमध्ये कुंडेश्वर नावाचं तीर्थक्षेत्र आहे. पूर्वी येथे जंगल असल्यामुळे येथे कोणीही जास्त जात येत नसे. खेड तालुक्याचे लोकप्रतिनिधी माननीय श्री शरद बूट्टे पाटील यांनी मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी डांबरी रस्ता व मंदिराचे अनेक कामे केली आहेत. त्यांनी एक कोटी निधी देऊन हे मंदिराचे काम पूर्ण केले आहे आणि अजूनही त्यांची बरीच कामे इथे चालू आहे. पूर्वी हे मंदिर असे होते. नंतर मी महादेवाचे दर्शन केले. इथे श्रावण महिन्यात गर्दी होत असते, लोक दर्शनासाठी येत असतात. त्या लोकांनी आम्हाला ब्लॅक टी दिला सगळ्यांना. आम्ही मग चहा पिला, मस्त छान दर्शन झालं. मग आम्ही घरी आलो.